ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
डोंबिवली पूर्वेतील अनंतम रिजन्सी परिसरात राहणाऱ्या कविता परब या त्यांच्या कुटुंबियांसोबत काही दिवसापूर्वी जेवण करण्यासाठी डोंबिवलीतील एका नामांकित हॉटेलमध्ये गेल्या होत्या. लक्षात आले की कारमधून उतरताना त्यांचे दागिने आणि रोकडची बॅग रस्त्यात पडली. त्या परत आल्या. बॅगेत रोकड आणि दागिन्यांसह अतिमहत्त्वाचे कागदपत्रे होते. त्वरित कविता परब यांनी याची तक्रार मानपाडा पोलीस ठाण्यात केली. मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने आणि पोलीस निरीक्षक राम चोपडे यांनी या प्रकरणाच्या तपासाकरिता पथक नेमले. पोलीस कामाला लागले. पोलीस कर्मचारी मंदार यादव आणि अन्य पोलिसांनी ज्या ठिकाणी बॅग पडली होती तो भाग सीसीटीव्हीत दिसत नाही. एक झोमॅटो बॉय आणि दुसरा स्विगी बॉय या ठिकाणी येता जाताना दिसत आहे. या दोघांपैकी एकाने बॅग घेतली हे निश्चित होतं. अखेर 24व्या इमारतीत हा सुगावा लागला. स्विगी बॉय कुठे आला होता, याचा नंबर काय आहे, त्या नंबरहून त्या व्यक्तीला फोन केला. स्विगी बॉय ज्या दुचाकीवर होता त्या दुचाकीची सीट फाटलेली होती. या फाटलेल्या सीटमुळेच महिलेचे दागिने परत मिळाले आहेत.
कविता परब या नावाच्या महिला आमच्या मानपाडा पोलीस हद्दीमध्ये रिजन्सी अनंतमध्ये राहतात आणि त्या 30 मेला पनवेल ते डोंबिवली कारने त्यांच्या पतीसह प्रवास करत होते आणि प्रवास करताना त्या सुयोग हॉटेल आमचा परिसर आहे चौक, त्या ठिकाणी उतरले आणि त्या ठिकाणी उतरताना त्यांची पर्स गहाळ झाली. त्या पर्समध्ये त्यांचे 3.5 तोळ्याचे मंगळसूत्र होते, काही रक्कम होते आणि महत्त्वाचे कागदपत्र होते. तर त्यावेळेस मग त्यांनी आमच्या पोलिसांना संपर्क केला आणि हरवलेल्या गोष्टींची माहिती सांगितली. त्याप्रमाणे आमचे मंदार यादव आहेत, एक पोलीस नाईक विकास माळे आहेत आणि दीपक गडगे यांनी या ठिकाणी तांत्रिक आणि CCTV footage पाहून ती पर्स कुठे पडली, कुणी घेतली याचा तपास केला आणि एक इसमाचा त्याच्यामध्ये शोध लागला आणि त्यांच्याकडून आपण या सर्व वस्तू रिकवर केल्या आहेत आणि सदर महिलेला सुपूर्द केलेल्या आहेत.